सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणारे शहापूर भाजपचे नेते अशोकजी इरणक यांचा वाढदिवस कुटुंब व मित्रपरिवारासोबत मोठ्या जल्लोषात साजरा झाला. वाढदिवसानिमित्त तालुक्यातील अनेक राजकीय पक्षाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते तथा मित्रपरिवाराने अशोकजी इरणक यांची भेट घेऊन त्यांच्या समवेत केक कापून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच अशोकजी इरणक यांच्या कुटुंबाने देखील त्यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला.
तो ए जोरात हा काय केक खाणार आहेत का तुम्ही?